नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पहिल्यांदा सॉरी, कारण खूप दिवसांनी माझा व्हिडिओ येतोय. माझा व्हायरल इन्फेक्शनमुळे थोडासा घसा खराब आहे, त्यामुळे आवाज थोडा कमी जास्त होऊ शकेल, त्याबद्दल पहिल्यांदा सॉरी. पण खूप सख्या व्हिडिओची डिमांड करत होत्या, त्यामुळे मी आज व्हिडिओ बनवलाय, तो एडिट करून टाकतेय. तर इथे आपण साध्याशा कुड्या बनवणार आहोत. कुड्या म्हणजे कानातले, कानाबरोबरचे जे असते इयरिंग्स, त्याला कुड्या म्हणतात. तर ते बनवण्यासाठी आपण मोत्याच्या ऐवजी गोल्डन बीड्स घेतोय. गोल्डन बीड्समध्ये माझ्याकडे खरबुजा बीड्स आहेत. यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. बिंदी बीड्स, खरबुजा बीड्स, प्लेन असतात ते, त्याच्यावर काही डिझाईन नसते असे असतात. तर त्यापैकी खरबुजा बीड्स घेतेय मी. साधारण एक 14 बीड्स लागतील. 7-7चा करायचा माझा प्लॅन आहे. आणखीन 0.3ची वायर घेतेय. ही मायक्रोप्लेटेड आहे. मायक्रोप्लेटेड आणि साधी याच्यामध्ये किमतीमध्ये खूप फरक असतो. तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं इयरिंग्स किंवा ज्वेलरी बनवत असाल तर तिथे मायक्रोप्लेटेड तार वापरा, म्हणजे ती काळी पडत नाही लगेच. तर इथे आपण ह्याच्यामध्ये बीड्स घालतोय. साधारण मी 1 फूट ही कापून घेतली आहे. आवाज करू नको आधी. आता मायक्रोप्लेटेडच वापरायची का, तर नाही, आपण साधी पण आपण वापरू शकतो. फक्त ती वापरल्यानंतर दागिना त्याच्यापासून जो बनवलाय तो वापरल्यानंतर पुसून प्लास्टिकमध्ये ठेवा. वर्ष दीड वर्ष त्या दागिन्याला काही होत नाही, त्यामुळे साधी सुद्धा तुम्ही वायर वापरू शकता. आता इथे मी मध्ये लावायला एडी स्टोन मधला जो सिंगल असतो स्टोन तो घेतलाय. त्याऐवजी तुमच्याकडे क्रिस्टल असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता. आता मी आधी 7 मणी घेतले होते, पण 7 मण्यांनी मध्ये गॅप दिसते, तर ती गॅप दिसायला नको म्हणून मी एक मणी काढून टाकला. 6 मण्यांचा आपण इथे फुल तयार करतोय. फुल तयार करणं अगदी सोपं आहे. 6 मणी तुम्ही वायरमध्ये घाला, त्याला एकत्र करा, खालून ट्विस्ट द्या, तुमच्या फुलांच्या पाकळ्यांचा शेप तयार होतो. आता आपण मधला भाग तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते एडी स्टोन वायरमधनं घातला, तो मध्ये सेट केला आणि जिथे ती वायर येते तिथूनच परत ती आतल्या बाजूने फिरवून घ्यायची, म्हणजे हा आपला जो मधला बीड आहे तो सेट होतो. आता आपल्याला त्याला स्टार बनवायचा आहे. स्टार बनवण्यासाठी पहिले 2 मणी घ्यायचे, पहिला मणी सोडायचा, मग पुढचा मणी घ्यायचा, असे दोन दोनचे रॅप करून आपल्याला हा स्टार बनवायचा आहे. जिथे आपला स्टार शेप्स बनवून कंप्लीट होईल त्या ठिकाणी दोन्ही ज्या वायर आहेत खाली आलेल्या त्या एकत्र करायच्या, तिथे पीळ द्यायचा, म्हणजे आपले हे फूल बांधून तयार होतं. पण स्टार देता देता बऱ्याचदा मागच्या ज्या वायर आहेत त्या सुटतात, म्हणून फुल टर्न करायचं आणि मागच्या बाजूने त्या वायर ज्या मण्याला आलेल्या असतात त्या आतमध्ये दाबून घ्यायच्या, म्हणजे त्या बाहेर पडत नाहीत. अशा प्रकारे आपलं फूल तयार झालंय.
आता याला तुम्ही हा बेस झाला, ह्याच्यापासून तुम्ही इयरिंग्स करा किंवा हातातल्या रिंग्स करा, आपला जो चोकर करतो त्याचा बेस करू शकता, मंगळसूत्राचं पेंडंट करू शकता. फुलाचा हा बेस आहे. आता मी गोल्डन मणी वापरले, त्याऐवजी तुम्ही मोती वापरा. तुम्ही जशा डिझाईन कराल त्याप्रमाणे हे फुल आकार घेत जाईल. पण हे बेसिक फुल आहे जे आपण क्लास 1 मध्ये शिकवतो, तर ते आता मी इथं दाखवते. आता याला इयरिंग्स करण्यासाठी दोन टेक्निक्स आहेत. एक जे दाखवलं ज्याला मागे जो स्टड बेस आहे त्याला होल होल आहेत, त्या होलमधनं 3 ठिकाणी पास करून आपण हे फुल त्याला अटॅच करू शकतो. पण हे मी कस्टमरच्या ऑर्डरनुसार खरबुजा बीड्सच्या कुड्या करतेय, त्यामुळे त्यांना तसं वायर रॅपिंगचं नको होतं, तर त्यांना साधं जे स्टिकिंग असतं तसं हवंय, तर तसं आपण करणार आहोत. आणि ह्याला खाली लटकन पण हवंय, तर लटकन कसं बनवायचं, माझ्याकडे ड्रॉप शेप क्रिस्टल आहे लाल रंगाचा, तर या क्रिस्टलमधनं बॉल पिन बाहेर येतात, खाली जो होल असतो तो मोठा असतो, म्हणून आपण बॉल पिनचे एकाचे 2 केले तुकडे. त्याच्यामध्ये अगदी छोटा गोल्डन बीड असतो 0 mmचा, तो घातला आणि त्याच्यात आता आपण हे क्रिस्टल घालणार आहोत, म्हणजे बॉल पिन मधून आरपार हे येणार नाही. सीड बीडचा वापरच यासाठी असतो. आता जिथे आपला क्रिस्टल संपतो त्या ठिकाणी आपली फ्लॅट नोज किंवा राऊंड नोज कुठलीही पकड पकडायची, अगदी टिपला पकडायची, म्हणजे वरचा राऊंड छोटा होतो आणि त्याच्या खाली क्रिस्टलच्या वर आपल्याला 2 राऊंड मारून घ्यायचे, बाकीचे वायर कट करायची. सगळे राऊंड मारायचे नाहीत, फक्त 2 राऊंड मारायचे आणि आपली इकडे जी खालची वायर आहे त्याच्यामध्ये हे घालायचं आणि हा जो आपला लटकन आहे तिथं अटॅच करायचा आहे. मी इथं लाल स्टोन घेतला म्हणून लाल क्रिस्टल घातला. तुम्ही तुमच्या मनाने कुठलाही कलर कॉम्बिनेशन करू शकता. लाल हिरवा पण छान दिसतो, लाल निळा पण छान दिसतो, किंवा गोल्डन बीड्स येतात राऊंड मधले, त्याची पण तुम्ही लटकन करू शकता. तर असं आपण हा लटकन जो आहे तो फुलाच्या मध्ये जी गॅप असते तिथून एकदा वायर टाकली, परत एकदा वायर टाकायची, असं दोनदा लॉक करून हा लटकन आपण तिथे फिक्स करायचा आहे. म्हणजे तो हलेल पण मेक शुअर तो हलला पाहिजे, फिक्स झाला नाही पाहिजे अगदी. तर जसं कान आपला हलेल त्याप्रमाणे हे लटकन हलले तर छान दिसतात. हे बघा असं काहीसं. आणि मागच्या बाजूला आपलं हे फुल रेडी झालंय. आता ही जी रॅपिंग वायर आहे ती आपण कट करून द्यायची आहे. आपल्याला स्टड बेस जसं सांगितलं तसं होलचं नाही लावायचं आहे, जो रेडी असतो स्टड तो लावायचा आहे. त्यामुळे आपण तिथे ग्लूचा वापर करणार आहोत आणि ग्लूचा आपण वापर करू शकतो, फक्त कुठला वापरायचा ते माहिती पाहिजे. मी तर B7000 असा ग्लू येतो तो वापरतेय.
आता या वायर आपण इथे कट करून द्यायच्या आहेत. याचं काम संपलं. वायर कट केल्यानंतर सुद्धा फ्लॅट नोज पकडणे त्या ठिकाणी दाबून घ्यायचं. कुठलाही आपण वायर कट केल्या की तिथं प्रेस करायचंच करायचं, कारण ह्या वायर शार्प असतात, टोचू शकतात वापरताना. तर त्यामुळे या प्रेस करून घ्यायच्या म्हणजे त्याची टोकं आत दाबली जातात आणि बोथट होतात. आणि कुठलाही दागिना केला की आपण हात फिरवून बघायचा आपलाच, कारण हे वायर रॅपिंग मध्ये काय होतं की बऱ्याचदा वायर अशा ओपन राहतात आणि त्या टोचतात. आता हा B7000 glue आहे. तुमचा जास्त वापर नसेल तर छोटा घेतला तरी चालेल, त्याच्यात मोठा पण येतो. आणि छोटा हा ग्लू मी घेतलाय आणि जो स्टड बेस आहे त्यावर जेवढा हवा तेवढा थोडासा लावायचा. 1-2 मिनिटं थांबायचं, लगेचच त्याला स्टिक नाही करायचं, 2 मिनिटं थांबायचं, रेस्ट करायचं आणि मग आपल्या ज्या काही ठिकाणी लावायचा आहे तिथं आपला तो बेस लावून टाकायचा. आणि लावल्यानंतर मात्र थोडंसं प्रेसिंग आणि 24 आवर्स त्याला अजिबात हलवायचं नाही, म्हणजे हा जो आपला स्टड बेस आहे तो कम्प्लीट सुकतो आणि फिक्स होतो, त्याला तो निघत नाही. ठीक आहे, इथं वायर रॅपिंग वगैरे मी काही केलेलं नाही मागे. असंही तुम्ही शॉर्टमध्ये पटकन आणि छान दिसणारे इयरिंग्स बनवू शकता. मोस्टली चिंचपेटीच्या वगैरे इयरिंग्स अशा बनवल्या जातात, कारण मागे वायर खूप जंक असं तयार झाला की तो केसात वगैरे अडकू शकतो, म्हणून काही जण कस्टमर प्रेफर करतात की आम्हाला वायर रॅपिंगने नको. आता हा मोठा आहे आणि हा छोटा आहे, असे दोन प्रकारचे माझ्याकडे आहेत B7000. तर ते तुम्ही वापरू शकता अशा प्रकारच्या स्टड इयरिंग्सना. तर हे आपले स्टोनचे आणि खरबुजा बीड्सचे कुड्या तयार झाल्यात. कशा वाटल्या नक्की सांगा. आणि ह्याचं सामान आपल्याकडे मिळेल आणि हे तयार पण आपल्याकडे विक्रीसाठी आहे, तर ऑर्डर प्लेस नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.